श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरामध्ये अनेक संकटे आहेत का आणि आर्थिक समस्या खूप जास्त प्रमाणात भेडसावत आहेत का? तर आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांना या समस्यांमधून सुटका करून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेल कथा सरितामध्ये. स्वामी भक्तांनो, घरामध्ये पूजास्थळाला आपण सर्वात पवित्र मानतो. हिंदू धर्मामध्ये पूजा पाठ याला अतिशय जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर पूजेत वापरण्यात येणाऱ्या अनेक गोष्टींना देखील अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. पूजेत वापरण्यात येणाऱ्या काही गोष्टींना अशी मान्यता आहे की या वस्तूंना पूजाघरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा राहते. त्याशिवाय सुखसमृद्धी आणि प्रगतीचे मार्गही मोकळे होतात. त्यामुळे पूजाघरात या गोष्टींना ठेवल्याने सुखसमृद्धी आणि धनवृद्धी होत असताना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील राहतो. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कुठल्या वस्तू घरामध्ये ठेवणं हे योग्य आणि शुभ आहे ते. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंख, जे तुमच्या देवघरामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. पूजाघरामध्ये शंख ठेवणे हे अत्याधिक शुभ असते, कारण समुद्रमंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखही निघाला होता. देवपूजा करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही शंखनाद करत असता त्यावेळेस घरामध्ये असलेल्या नकारात्मक शक्ती ह्या आपोआप घरामधून बाहेर जातात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये शंख तर आवर्जून असावा. त्यानंतर येतं ते म्हणजे शाळीग्राम. शाळीग्राम भगवान विष्णूचे रूप आहे. त्याची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. शाळीग्रामची पूजा तुळशी पानांसोबत केली जाते आणि त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहत असते. पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे घंटी, जी सर्वसामान्यपणे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. या घंटीच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते. अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये घंटीचा आवाज नियमित येतो तिथे सकारात्मकता राहते आणि निगेटिव्ह शक्ती दूर राहतात. पूजा अर्चना करताना घंटी वाजवणे चांगले असते. त्यामुळेच तर आपण आरती करत असताना नेहमीच घंटी वाजवत असतो. पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपंख. अनेक लोक आपल्या घरामध्ये मोरपंख ठेवत असतात. वास्तुशास्त्रानुसार याला खूप शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णही आपल्या मुकुटावर मोरपंख लावूनच असतात. मोरपंखामुळे संपत्ती वृद्धी होते. त्याशिवाय यामुळे घरामध्ये सुखशांती देखील नांदते. लहान मुलं जर किरकिर करत असतील तर या मोरपंखांनी त्यांची दृष्ट देखील काढली जाते. त्यामुळे मोरपंख तर तुम्ही अवश्यच आपल्या घरामध्ये ठेवा.
अनेक जणांना ह्या गोष्टीपासून खूप शुभ आणि चांगले संकेत मिळालेले आहेत, ते म्हणजे गंगाजल. कुठल्याही देवदेवतांची पूजा असेल किंवा अनुष्ठान असेल तर त्यामध्ये गंगाजलाचं विशेष महत्त्व असतं. या गंगाजलाला तुम्ही पितळ आणि चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि तुमच्या घरातील संपत्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे जेव्हाही तुम्ही नर्मदा परिक्रमेला जाल अथवा कुठेही गेल्यानंतर गंगा नदीला एकदा नक्की भेट द्या आणि तिथून जल आणायला मात्र विसरू नका. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलश. प्रत्येक पूजेदरम्यान आपण कलशावरतीच पूजा करत असतो. भगवान गणेशाला अतिप्रिय असलेला असा कलश आपण स्थापन करत असतो. तुम्ही सकाळी जेव्हा लवकर स्नान करून तांब्याच्या पात्रामध्ये जल भरून त्यामध्ये आचमनी नक्की टाका आणि सायंकाळी पुन्हा हे जल बदला. देवाजवळ ठेवलेल्या या कलशामधील पाणी तुम्ही झाडाला प्रवाहित करा, कारण देवासमोर ठेवलेले हे पाणी आता भगवंताचा कृपाशीर्वाद लागून पवित्र झालेले असते. त्यामुळे त्याला बाकी पाण्यासोबत कुठेही फेकू नका. तुमच्या घरामध्ये तुम्ही यामधील कोणत्याही वस्तू नसतील तर त्या अवश्य आणा आणि देवघरामध्ये स्थापित करा. तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.